नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, मी महेश भानशे आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, अशीच एखादा नवीन व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन जात आहे. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला आज योगायोगाने आपण इकडे मंदिरामध्ये आलो आहे आणि देवी काळकाई मंदिराच्या सभागृहात आपण आलो आहे आणि पहिल्यांदाच माझं प्रथम या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. आम्ही इकडे आलो होतो. खरंच आज खूप चांगला दिवस आहे आणि योगायोगाने आम्हाला आमच्या शाळेचे आज शिक्षक भेटणार आहेत आणि ते पण राहतात खेडमध्ये आणि खेडमध्ये प्रसिद्ध असलेलं देवी काळकाई मंदिर. तर त्या मंदिराला आम्ही भेट दिलो आणि खरंच आज आम्ही गुरुजींना खास भेटण्यासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो, चला तर आपल्याला त्यांचा खूप वर्षापासून दर्शन होणार आहे. तर मित्रांनो, आता आपण काळकाई मंदिराच्या प्रवेशद्वारामध्ये आलो आहे आणि देवीचं योगायोगाने दर्शन घेणार आहोत आपण आता. तर मंदिरात जाऊया, आपण देवीचं दर्शन घेऊया. सुंदर आणि अप्रतिम असा मंदिर बांधलेलं आहे. बघाल ना तुम्ही, खरोखरच मंदिरात पुन्हा पुन्हा यावं असं वाटेल. आणि खरंच मंदिराचा देखावाचा जो बाहेरचा दृश्य आहे खूप सुंदर आणि अप्रतिम आहे. आणि योगायोगानं आम्ही या ठिकाणी आलो आहे. आणि आलो, 2 मिनटं आलो. चला ते मित्रांनो, आपण देवीचं दर्शन घेऊया. सर्व फॅमिली आलो आहे इकडे दर्शनासाठी. हो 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 हो. तर मित्रांनो, देवीच्या मंदिरात आलो आम्ही आता. तर मित्रांनो, आता आम्ही मंदिरामध्ये दर्शन घ्यायसाठी खास आलो योगायोगाने आणि माझ्याबरोबर आहेत आमच्या रटाटे वहिनी आहेत आणि इकडे आमची बायको आहे. आणि तर मित्रांनो, आता आम्ही जस्ट मंदिरातून आलो आहे आणि आता मी मध्ये जा, मध्ये जा. तर आता मी चाललो आहे, ज्यांची आतुरता होती त्यांच्याकडे आम्ही आता चाललो आहे आणि त्यांना भेटण्यासाठी खास आलो इकडे आम्ही. तर चला आपण गेल्यानंतर कुणाला भेटणार आहोत ते आपण तिकडे गेल्यानंतर प्रत्यक्षात तुम्हाला त्यांचं दर्शनही घडणार आहे आणि खूप वर्षापासून आम्ही त्यांना भेटणार आहोत. तर खूप वर्षाची आतुरता होती आम्हाला. चला तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत, त्यांच्याच घरी आलो आणि तुम्हाला प्रत्यक्षात सस्पेंड आहे. चला आपण जाऊया.
ही आमची
हे पारधी सर म्हणून आहे.
होय.
हा, तुळशीतले.
आता ओळख सर, तुम्ही आता त्या अमोल शाळेमध्ये?
नाही, शिंदे आमचे जावई हायस्कूलला होते, मुलं
हो. हां. होय. हां, हां, हां. हायस्कूलमध्ये सुरू. हां. मग आता कुठे आहे?
हायस्कूल
होय. आणि त्यांची
हे
संजय शिवण तुळशीतले,
संजय तुळशी.
तुळशी. हां.
त्यांचा पण मंडळाचा व्यवसाय आहे.
मोडकली सर पण तुळशीचे आहेत ना? घाणे
मोलकळे सर तुळशीला होते.
ते खाली म्हणून
हा नाही का ते पालवणीचे पालवणी.
पालवणी. तुळशी शाळेवरती होते मुख्याध्यापक.
मग हे आपले कोणते ते रांगले रांगले
रांगले रांगले, हा.
रांगले.
रांगले रांगले.
रांगले रांगले सर. आणखी हे अगदी
त्या सगळ्यांचं डीएड इथे.
मी महेश भानसे. हो, मी मला ओळखले नसालच, कारण मी पण तुम्हाला ओळखले नाही, कारण तुम्हाला भेटण्याचा आतुरता होतीच.
नाही नाही लक्षात.
पण अनिल भाऊंच्या योगायोगाने तुम्ही ही
हा हा. ए ते खायला आणणार. हा
नाही मला.
ही ज्योती मिसेस माझी, ही बोत्रे, राजेश बोत्रे माहिती आहे ना?
हा हा काय?
राजेश बोत्रे त्यांची बारकी बहीण, ती लय लहान होती, ती पहिलीला असेल त्यावेळेला.
हो हो, राजेश हा हा. होय. हा मॅडम नमस्कार.
एवढा फरक आहे. मग मी सहावीला
बाई
आई
त्यातून
काय काय काय
आई आमची सगळं हे विणकाम वगैरे सगळं.
पी पी.
होय का, सगळं आईने बनवलेलं आहे.
हो. हा हा, सगळं सगळं गणपती हे विणकाम हे सगळं हे काय आहे ते सगळं.
कसं फिटिंग करायची होती? मग तिथं ठेवते की.
अच्छा, हे सर्व बनवले ते आईन बनवलंय.
हो हो, सगळं सगळं.
ही माझी मिसेस
होय होय. तर सासवडी कोणती?
हा हा, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
कांटे.
कांटे. हो हो.
नाही ठेवत उद्या वगैरे पाहिजे.
मग चांगला आहे
अरे वा.
हा, तो फेमस आहे. हो,
आणि या सरांचा ऑलराऊंडर तो पण आहे.
बाबू हे पकड पकड.
ही आमच्या भावाची मुलगी.
होय हा? तुम्हाला मुलगी आहेत ना तुम्ही?
चाल चाल. मला दोन मुलगी, एक आता बेंगलोरला आहे. तू काय करतो आता?
माझं झालं, ग्रॅज्युएशन झालं, मी IT केलं आहे, BSc IT.
graduate. हां. BSc IT केलं, मग पुढे?
पुढे आता आपले दुकान आहेत तिकडे मंडणगडला दोन,
दुकान करत असतो,
ते दुकानात आहे झालं यार, पप्पानी कोणतरी एक सांभाळेल.
आणि ऑनलाईन वगैरे करतो.
करतो ट्रेडिंग.
ट्रेडिंग वर करतो, शेअर मार्केट करतो.
चालते.
बाहेर चाललेला तो.
आता कसं नवीन जनरेशन, तुम्ही ट्रेडिंगमध्ये आहातच आणि गरजेचंच आहे. आता बँक आणि ह्या गोष्टी संपल्या आता.
हा, ट्रेडिंग त्याचं चांगलं जमतं, संपलेलं म्युच्युअल फंड अमुक काय चालू.
हं. हो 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 हो. पुढे काय आहे? तुमचं काय आहे, पप्पा आहे बिझनेस वगैरे, पण ते काय
कसं बाहेर जॉबला मुलं गेले कसं मग आपला गेली की गेलीच मुलं गेली.
अं, कुठल्या ठिकाणी आता ते आहे आता तुझं दुकान?
मंडणगडमध्ये
प्रॉपर कुठल्या ठिकाणी?
स्टँडच्या समोरच,
स्टँडच्या समोर.
स्टँडच्या समोर.
नगरपंचायत बिल्डिंग.
म्हणजे ना माझे गुडघेच दुखतं, बाकी काय नाही.
होय.
तेच आजार सर्वांचा.
गुडघ्यांचा त्रास, बाकी काय नाही.
मग सर आता तुम्ही इकडे शाळेवर आहे?
आता आता वयानुसार ना
दमा नाही, खोकला नाही, ब्लड प्रेशर नाही, डायबिटीस नाही, काही नाही, डोकंदुखी नाही,
हां. मी आता आमच्या गावाच्या शेजारीच आहे शाळा माझी.
अच्छा.
काय नाही.
प्रॉपर गाव आपलं आहे ना, तिथे शेजारीच आहे.
फक्त ते गुडघे ना चालता येत नाही जास्त. घरात चालते.
बाई गावातच आहे, म्हणजे आमच्या वाडीतच आहे, घरामध्येच आहे शाळेला.
अच्छा, हां.
मला घरी राहायला बरं जवळ झालं संगती संगी आहे.
हॅलो हॅलो, हां बोला ना. नाही आहे, घरी आहे.
त्या आताच आला, गुरुजी आताच आले.
आणि 2 नंबर?
तो आहे दुकान आहे तो.
आता म्हणजे दोघे इथे दोन दुकान आहेत.
दोघे दोन दुकान आहे ना.
घ्या ना दादा.
हो हो, घेतो घेतो.
सर थोडं थोडं घ्या.
ही येते काय लवकर बघूया.
मग आम्ही सर आम्हाला उशीर करत चिपळूण जायचं ना, जमल्यास उतेकर सरांना भेटून यायचंय.
घ्या.
होय.
घे बाबू, घे बाबू, घे.
परवा दादा उतेकर आणि आम्ही परवाच एकत्र होतो.
होय का? काल यांचा फोन आलेला.
आणते आणते
घे. अहो, थोडा थोडा घ्या, थोडा घ्या.
आई तोडते.
आणते ना, आणते.
नाही, राहू दे राहू दे.
नाही, आणते.
आई तोडते.
आणतो.
काय घे आहे आणेल ना.
नाही नाही, कोण खाणार.
अनिल भाऊ, सर्वांनी या, आपण उभे राहूया आणि
थोडं या.
जसे गुरुजींना भेटायला हॅलो, या आई या.
आई या, आई.
नाही नको.
तुम्ही जोडीने राहा उभे दोघांनी पप्पांनी.
नाही असं असं आई तुम्ही या, आई तुम्ही मध्ये पाहिजे.
या या इकडे.
आई
ये आई
आई यामध्ये तुम्ही
नाही, तुम्ही उठता येतं ना सर,
होय.
काय?
आता आपण इथं बसूनच काढलं असतं.
हो हो, उठते तर
ह्याच्यात पण काढ
या या.
तशी काढते मी.
फोटो.
पैसा तुम्ही इकडून या, त्या दोघांनी तिकडे
हां, तुम्ही करा समोर ये बाबा, ये ना असं.
जवळचे सगळेच. बसा बसा, नाही बसा, जाल तिकडे आता चिपळूणलाच जात आहे.
चला, गुरुजींना भेटायला बरं वाटलं. नमस्कार, मी महेश भानशे, आपला विद्यार्थी आहे आणि आज आम्ही चाललो होतो चिपळूणला, पण योगायोगाने अनिल भाऊंच्या सांगण्याने किंवा आम्ही चाललो आहे तिकडे, तर आपल्याला इकडे जवळच माझे तुमचे शिक्षक भोसले गुरुजी आहेत, तर मला अभिमान वाटला आणि खूप बरं वाटलं.
आधी आधी माहिती होतं चालली म्हणजे तुम्हाला विद्यार्थी म्हटल्यावर त्यांच्या शाळेतले येत आहेत. शाळेतले नाही, पण म्हणजे जिल्ह्यातले येत आहेत. आधी ते आता एवढ्या लांबून येतात मला माहिती नाही ना, साडी बिडी कुठे येत.
तर मी म्हटलं ना, आपण योगायोगाने जाऊया त्यांच्याकडे, आवर्जून जाऊ.
ठीक आहे. काय
तर त्यासाठी तुम्हाला भेटल्यामुळं मला खूप जरा माझ्या म्हणजे शिक्षणाला किंवा माझ्या मनाला स्फूर्ती आली की मी गुरुजींना भेटून मला माझं भाग्य उजळल्यासारखं झालं, तुमच्या घरात आलो.
खराब पण होतात ना. चार सुना पण आपल्या चांगल्या आहेत. मोठी सून इंडियन ऑइलमध्ये, ही शिक्षिका, 2 नंबर
तर मला आपल्या गावाबद्दल थोडक्यात माहिती सांगा, तुमच्या त्यावेळचा प्रवास कसा होता?
ही शिक्षक 2 नंबर इंडियन ऑइलमध्ये आहे
अगदी म्हणजे सुरुवातीला शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यावेळेला पाऊल टाकायचं होतं, आता हे फक्त एक हे म्हणून बोलत नाही, पण ज्यावेळेला आम्ही त्या तरुणपणामध्ये जावळ्यामध्ये आम्ही प्रवेश केला, प्रवेश केल्यानंतर एक वातावरण आणि तिथली जी माणुसकी पाहिली.
वांद्र्याला मुंबई. धाकटी इंजिनियर झाली आहे, पण 2 मुलामुळे तिला नोकरी नको तिच्या नवऱ्याला, तो तो मुलांना सांभाळतो. चांगली 3 नंबर ती घरी असते, घरी कोणतरी पाहिजे ना हो.
बाकी विकास हा होतच राहणार आहे, रस्ते किंवा इतर गोष्टी, परंतु शैक्षणिकदृष्ट्या ज्यावेळेला आम्ही त्या शाळेमध्ये प्रवेश केला, शाळेचे 2 वर्ग, एक ग्रामपंचायतीच्या इथे खाली आणि एक आपलं वरच्या बाजूला.
एक वरती.
सुरुवातीला आम्हाला खोत म्हणून मुख्याध्यापक होते, अतिशय सालस, शिस्तबद्ध आणि प्रामाणिक.
आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजही गुरुजींचं नाव आम्ही, जरी आत्ता आम्ही रिटायर व्हायला आलो तरीसुद्धा गुरुजींचं नाव आम्ही आपुलकीनं घेतो. कारण गुरुजींनी जे आम्हाला काय शिक्षण दिलं, गुरुजींनी सांगितलं की विद्यार्थी हा देव आहे, आपण त्याचे पुजारी आहोत आणि पूजा करत असताना, परमेश्वराची आराधना करत असताना आपल्यामध्ये पावित्र्य असलं पाहिजे.
रविवारीला जायचंय. आता आलात कुठून तुम्ही?
आणि त्या गोष्टीने आम्ही अगदी लहानापासून ते मोठ्यापर्यंत आपुलकीनं राहिलो.
मंडणगड. हा? मंडणगड. मंडणगड.
लोकांच्याबद्दल सांगायचं झालं तर अतिशय गरीब परंतु मायाळू अशी माणसं मला मिळाली.
मंडणगड नाही ना माहिती, दिरांची मुलगी दिलेली.
ज्यावेळेला आम्ही सुरुवातीला चावडीमध्ये राहत होतो,
बरोबर.
मंडणगडला मुली तालुका शिरगाव.
मंडळ जावळ्यामध्ये, हां,
चावडी, हो,
शिरगाव.
चावडीमध्ये राहत होतो. मी 22 तारखेला 22 फेब्रुवारी 89ला त्या ठिकाणी हजर झालो.
जवळ जवळ.
आणि हजर झाल्यानंतर मी, माझे वडील आणि आमचे शिक्षक गोरे गुरुजी म्हणून आम्ही सुरुवातीला गेल्यानंतर पहिले सरपंचांची भेट घेतली. सरपंचांची भेट घेतल्यानंतर आम्ही सरपंचांच्या घरी गेलो. सरपंच चक्कीवरती होते, सोनू भानसे.
सोनू माहिती.
सोनूबाईचे.
हां, तर घरी गेल्यानंतर आम्ही त्यांना प्रश्न केला की नमस्कार, सरपंच साहेबांना भेटायला आलो आहे. तर त्यांनी त्याच वेळेला सांगितलं, मीच सरपंच आहे. म्हणजे अशी परिस्थिती होती की सगळे शेतकरी, संपूर्ण वर्ग शेतकरी वर्ग होता. आणि मग नंतर एक बघितलं की आमच्या तिसंगी किंवा खेडमध्ये आम्ही ज्या ठिकाणी राहिलो त्या ठिकाणी वाहनांची सुविधा होती,
तुम्हाला चार मुली दोन मुली, एक
बरोबर
परंतु जावळ्यामध्ये एकंदरीत स्थिती पाहता मग आता वडिलांना वाटलं की हा आता इथे राहील की नाही, परंतु त्या ठिकाणी नोकरी करायचीच, कारण त्या ठिकाणी आम्ही खूप म्हणजे मस्तीखोर होतो ज्यावेळेला हायस्कूलला होतो.
क्लास आहे इंग्लिश.
बरोबर
आणि त्याच्यानंतर समाजामध्ये आल्यानंतर, समाजामध्ये ज्यावेळेला माणूस येतो त्यावेळेला समाज ह्या माणसाला घडवतो, माणूस समाजाला कधीच घडवत नाही. समाजामध्ये आल्यानंतर आपण एक शिक्षकी पेशा पत्करला आणि शिक्षकी पेशामध्ये आपल्याकडे बघणारे अनेक डोळे आहेत आणि त्या अनेक डोळ्यांमध्ये आपण कसं सामावून घ्यावं किंवा सामावून जावं या दृष्टीने आम्ही आमच्यामध्ये बदल करायचा प्रयत्न केला. आणि त्या चावडीत राहताना उतेकर सर माझे अगदी खास,
मित्र.
बरोबर
आम्ही दोघेही खेडवाले होतो आणि एवढ्या लांब एका टोकाला आम्हाला नोकरीची संधी मिळाली ती, आणि मी एका ठिकाणी चावडीमध्ये राहायला आलो. चावडीमध्ये राहायला आल्यानंतर आम्हाला सवय नव्हती, कधी जेवण केलेलं नाही घरी, अगदी आयतं खायचं सवय लागलेली होती.
बरोबर.
परंतु त्या ठिकाणी मग सुरुवातीला उतेकर सरांनी चांगले आहेत, म्हणजे उतेकर सर खूप मेहनतपूर्वक त्यांनी शिक्षण घेतलं, कुटुंबाची जबाबदारी पण त्यांनी सांभाळली होती, पण मला काही कुटुंबाची जबाबदारी नव्हती. आणि त्या अनुषंगानं उतेकर थोडंसं जेवण करायचे. आणि आमची रेवाळे गुरुजी, सहदेव जानू,
अरे
रेवाडे
सहदेव,
केळशीमधले ते.
रेवाडे, हो, रेवाडे.
हा रेवाळे गुरुजी, सहदेव जानू रेवाळे एक आमचा ज्येष्ठ माणूस, आणि त्याने आम्हाला मार्गदर्शन करता करता एक दिवशी असं झालं की आम्हाला जेवण येत नाही म्हटल्यानंतर त्यांनी आनंदा कदमांकडे सांगितलं की बाबा असं असं खानावळ काही लावता येईल का.
आणि मग मी अनेक लोकांना सांगायचो की आपण कसं असलं पाहिजे, आपल्यामध्ये काय असलं पाहिजे. आणि त्यांच्याकडे ज्यावेळेला मी खानावळीला गेलो त्यावेळेला चांगलं जेवण वगैरे सगळं चांगलं, परंतु आता आपण कसं असतो, संकोच असतो. नवीन माणूस गेलो, जेवण वाढणाऱ्या त्या घरातली माणसं आपल्याला जेवण वाढतायत, आम्हाला भूक लागलेली होती. उतेकर सर, आता आम्ही त्यांना दादा म्हणतो, उतेकर सर मला दादा म्हणतात.
बरोबर.
अख्खा तालुका काय, ह्या तालुक्यामध्ये आज खेड तालुक्यामध्ये आम्ही दोघंही असे आहोत की आम्ही 89पासून आज 38 वर्ष होती, 37 वर्ष होती, पण 38 वर्षाच्या कालावधीमध्ये आमच्यामध्ये कोणताही वैचारिक दुरावा झाला नाही.
बरोबर.
आणि त्या ठिकाणी आम्हाला त्या कदमांच्या वहिनी जेवण वाढत वाढत असताना की मला लागली होती भूक आणि त्यांनी 2 चपात्या पहिल्याच वाढल्या होत्या. दुसरी चपाती आणताना आपण काय म्हणणार आहोत, नको आता बस झालं.
लागले.
प्रत्यक्ष पाहिजेच होतं. आणि गुरुजी लगेच म्हणून गेले, रेवाळे गुरुजी, त्यांचं जेवणच तेवढं.
<laughs> हो, बरोबर.
<laughs> हां, त्यांचं जेवणच तेवढं. आणि त्या अनुषंगानं ती एक आठवण खूप चांगली होती की जर भूक असेल तर माणसानं मागून खावं.
अच्छा.
हां.
बरोबर, बरोबर.
आणि तो त्यानंतर ही जी मुलं आहेत, अनिल, दोन्ही अनिल, हां, प्रवीण, अनिल, ही सगळी जी मुलं आहेत ती ज्यावेळेला दादांच्या हाताखाली होती.
दोन्ही आहे.
आणि तुमचा आंबोली गाव आणि आपलं जावळ गाव यांच्या दोघांमध्ये एक असं हे होतं की दादांना मानणारा हा मोठा वर्ग आंबोलीला.
बरोबर.
उतेकर दादा सांगतील ते सगळं ऐकायचे. पण जावळ्यामध्ये परिस्थिती अशी होती की वैचारिक थोडीशी मतभिन्नता.
बरोबर, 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 बरोबर.
हां, वैचारिक मतभिन्नता होती. आम्ही नवीन होतो, आम्हाला अनुभव नव्हता. आज आपण समाज सांभाळू शकतो, पण त्यावेळेला कसं झालं, समाजातला तेवढा अनुभव आपल्या पाठीशी नव्हता.
बरोबर.
आणि असं करता करता एक वेळ अशी आली की दादा गेले आंबोलीला राहायला, आम्ही चावडीमध्येच राहिलो. आणि सकाळी अंथरुणं काढायला गेलो तर एवढी इंगळी पायावरती पडलेली, नशीब चावली नाही. आणि त्याच्यानंतर त्या चावडीच्या मागे भानसे, काय जयवंत भानसे बहुतेक, वरती घर ते जयवंत, हां, चावडीच्या, हां हां, जयवंत भानसेची आई होती.
जेवण माणसे, हो. वरती घर जेवण माणसे. हो, हो. चावडीच्या वरचं घर. हो.
मग त्या आईनं अगदी मुलासारखंच तिनं हे केलं, या इथं थांबा. आणि मग थोडे दिवस त्यांच्याकडे थांबलो. आणि असं करत करत मग अनिल वगैरे ही सगळी मंडळी आमच्या शाळेत आली. तिथून पाचवीनंतर सहावीला इकडे, पाचवीनंतर सहावीला जावळ्याला आले.
सहावीला आले, सहावीला आले.
जावळ्याला आल्यानंतर आम्ही यांच्या मुलांबरोबरच खेळायचो.
हो.
मोठी मुलं पण मोठी होती. एक वेळ असं आलं की त्यावेळेला सातवीची परीक्षा केंद्र शाळेत देवाऱ्याला व्हायची.
बरोबर.
आणि त्यावेळेचा अभ्यास आणि आत्ताचा अभ्यास आणि त्यावेळेची मुलं आणि आत्ताची मुलं, जमीन आसमानचा बाबू फरक आहे. त्यावेळेला आम्ही ज्यावेळेला असायचो त्यावेळेला मुलांना काय शिकवायचं हे आधी आम्ही अभ्यास करून जायचो.
आणि मुलं पण तशी हे करायची. एक वेळ मला केंद्राची परीक्षा घ्यायला खोत गुरुजींबरोबर मी देवाऱ्याला आलो. अख्ख्या संपूर्ण म्हणजे खाली वेसवीपासून, म्हणजे वेळास ना शेवटचा वेळासपासून तर देवाऱ्याचा जेवढा बीट होता, कोनवली वगैरे सगळी, हां, हे सगळ्या शाळेतली मुलं सातवीच्या परीक्षेला कुठे यायची?
शेवटचा वेळास. सगळं सगळं.
देवाऱ्याला यायची. आणि अशी परिस्थिती होती की एक एक मुलगा खूप मोठा आणि हाफ पॅन्ट घातलेला. मग त्यावेळेला आम्ही असं, आता थोडं तरी शरीराला मांस आलं असेल, पण त्यावेळेला खूप बारीक होतो आणि पण मुलांवरती एक वचक होता. तर त्यावेळेला एक मुलगा असाच कॉपी करताना कंपासमधली वहीने कॉपी काढली त्याने पेपरमध्ये लिहिताना. तर आता मी पण म्हटलं आपण पण मुलांच्यातूनच गेलेलो आहे, आपण पण त्या दशेतून गेलो, म्हटलं काय लिहायचं ते तू लिही.
बरोबर.
पण एक अशी असते भीती असते शिक्षकाबद्दल, कशी भीती असते, मानसिक भीती असते. आणि त्या मुलाला ते लिहिताच येईना, त्याचा हातच थरथरायला लागला. त्याला म्हटलं तुझं झालं समाधान, दे आता ते. त्याच्या कंपासमधली कॉपी काढली, घेतली आणि बाहेर टाकून दिली. त्याने एकही शब्द चकारलेला नाही. पेपर संपला, मी आणि खोत गुरुजी आपल्या स्टॉपकडे येतोय, ती देवाची शाळा पुढे आहे आणि स्टॉप मागे आहे.
पुढे मागे.
तर येता येता तो मुलगा समोर आला आणि मला काय म्हणतो की सर चला चहा घ्यायला. <laughs> तर खोत गुरुजींचं हसणं असं आहे की अगदी स्मित मिशीमध्ये हसायचे. खोत गुरुजींनी एक दिवशी ओळखलं की बाबा काहीतरी भोसले सरांनी हे केले, जादू केलेली आहे, आपण काय चहा घ्यायला गेलो नाही. तर असं जावळ्यामध्ये एक प्रकार घडला. आम्ही घरीच होतो, गुरुजी रजेवरती होते, माने गुरुजी होते. आणि घटना घडल्यानंतर आम्हाला समजलं, माने गुरुजींकडे चार्ज होता. आणि माने गुरुजींनी काय सांगितलं की बाबा असं असं आहे, सरपंचांनी सांगितले शाळेला सुट्टी द्यायची. आम्ही शाळेला सुट्टी दिली आणि प्रेतयात्रेबरोबर आम्ही खाली स्मशानात गेलो, ग्रामपंचायतीच्या खाली तिकडे. आणि जाताना गुरुजींना बातमी लागली केळशीला की असं असं जावळ्यामध्ये प्रकार घडलाय. गुरुजी स्वतः रजेवर असताना शाळेत आले. शाळेत आल्यानंतर त्यांनी पूर्ण दिवस एकही मूल शाळेत नाही. गुरुजींनी मात्र पूर्ण दिवस शाळा चालवली खोत गुरुजींनी. दुसऱ्या दिवशी गुरुजी रजा हे रद्द करून शाळेत.